शिरोळ तालुक्यात कृष्णा पंचगंगेचा पूर ओसरू लागला. नृसिंहवाडी श्री दत्त मंदिर आजपासून दर्शनासाठी झालं खुला. या आठवड्यात धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं पूर्ण उघडीप दिल्यानं शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीचा पूर ओसरण्यास सुरुवात झाली आहे. कृष्णेचा पूर ओसरल्यानं नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिर आज शुक्रवारी सायंकाळी दर्शनासाठी खुलं झालं. सतरा जून पासून नृसिंहवाडी मंदिराला कृष्णेचा वेढा पडला होता. या दरम्यान पंचवीस जून, चार जुलै रोजी असा दोन वेळा चढता दक्षिणद्वार सोहळा इथं पार पडला होता. तसेच कालच म्हणजे गुरुवारी गुरुपौर्णिमे दिवशी मंदिराभोवती पाण्याचा वेढा होता. पावसाच्या उघडीपीमुळे अखेर कृष्णेचा पूर ओसरल्यानं श्री दत्त मंदिरात शुक्रवारी सायंकाळी दर्शनासाठी खुलं झालं. पुराच्या पाण्यामुळे मंदिराभोवती चिखल निर्माण झाला होता. तो देवस्थान समितीनं आपल्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं जसजसं पाणी ओसरेल तसतसं ते पाण्याच्या फवाऱ्याने धुवून साफसफाई करीत गेले. त्यामुळे पूर्ण मंदिर व परिसर अतिशय स्वच्छ सुंदर झाला. मंदिरातील पाणी ओसरल्यानं आजपासून श्रींची काकड आरती, महापूजा, धूपारती अशा नित्य सेवा मुख्य मंदिरात सुरू राहतील. दरम्यान गुरुपौर्णिमेपासून पालखी सोहळा बंद होतो, त्यामुळे नित्य होणारा पालखी सोहळा आता दसऱ्यापर्यंत होणार नाही. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.